म्हणजे रोजगारक्षम मी याच्याकरता म्हणतोय की त्याचं जे करिक्युलम स्ट्रक्चर आहे, म्हणजे सेमिस्टर पॅ पॅटर्न आहे आणि प्रत्येक सेमिस्टरच्यामध्ये वीस ते बावीस क्रेडिट्स असाइन केलेले आहे.
हो. हो.
त्या क्रेडिट्समध्ये थेरॉटिकल आस्पेक्ट्स आणि प्रॅक्टिकल आस्पेक्ट्स या दोन्हीचा अंतर्भाव आहे.
हं.
प्रॅक्टिकल अप्रोच झालेला असतो, स्किल ओरिएंटेशन असतं आणि तो मग त्याचं जे ग्रूमिंग असतं इंजिनियर करत असताना ते तो दुसऱ्या वर्षापासून जेव्हा इंजिनिअरिंगला जातो तेव्हा त्याला ते कॉन्सेप्च्युअल बाबी समजणे, पुन्हा हँड्स ऑन स्किल करणे आणि तो परिपूर्ण अभियंता जो आहे तो परिपूर्ण अभियंता तो डिप्लोमा प्लस डिग्री होतो.
बरोबर. हां. हो. हो. हो.
तर या अनुषंगाने आम्ही टेन थाउजंड प्लस इंडस्ट्रीमध्ये जवळपास मागच्या तीन वर्षात आम्ही सत्तर हजारच्या वरती विद्यार्थी ह्या म्हणजे आता आता के स्कीम आली, परंतु आय स्कीमच्या वेळी सहा आठवड्याचं जे ट्रेनिंग आहे ते आम्ही या माध्यमातून करत होतो.
हो. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण चर्चा करत आहोत polytechnic अभ्यासक्रमाच्या प्रवेश प्रक्रियेविषयी. आपण पहिल्या भागामध्ये माननीय vinod mohitkar साहेब यांच्यासोबत प्रवेश कसे होतात polytechnic चे याची चर्चा केलेली आहे. आता ह्या दुसऱ्या भागामध्ये आपण चर्चा करणार आहोत की हा polytechnic अभ्यासक्रम काय असतो. तर सर मला सांगा की दहावी संपली की मुलं अकरावीलाही जातात, काही polytechnic लाही जातात. तर अकरावीचे अकरावी म्हटलं की ते आर्ट्स, कॉमर्स, सायन्स, आता बरेचसे ते बायफोकल वगैरे अभ्यासक्रम आलेत, तर ते पद्धतीचे अकरावी असते आणि हे polytechnic, तर ह्याच्यामध्ये engineering चे कोर्सेस असतात.
बरोबर
तर ते बायफोकल तिकडे म्हणजे मला वाटतं प्रोफेशनल व्यावसायिक पद्धतीचेच कोर्सेस असतात, पण तिकडचे अकरावी बारावीचे अभ्यासक्रम आणि हे याच्यामध्ये काय फरक आहे?
आहे काही आहे. तुलना करतो म्हटलं तर एक लक्षात घ्या की हा म्हणजे दहावीनंतर तीन वर्षाचा जो डिप्लोमा आहे तो एक रोजगारक्षम बनवण्याकरता एक उत्तम पर्याय आहे.
हं.
म्हणजे रोजगारक्षम मी याच्याकरता म्हणतोय की त्याचं जे करिक्युलम स्ट्रक्चर आहे म्हणजे सेमिस्टर पॅ पॅटर्न आहे आणि प्रत्येक सेमिस्टरच्यामध्ये वीस ते बावीस क्रेडिट्स असाइन केलेले आहे.
हो. हो.
त्या क्रेडिट्समध्ये थेरॉटिकल आस्पेक्ट्स आणि प्रॅक्टिकल आस्पेक्ट्स या दोन्हीचा अंतर्भाव आहे.
हं. हो.
आणि हे करत असताना पुन्हा असेसमेंटचा जो पॅटर्न असतो तो सुद्धा एक कंटिन्युअस असेसमेंटचा पॅटर्न आहे.
हो. हो.
म्हणजे एका विषयाची परीक्षा जर शंभर मार्काची असेल तर त्याच्यामध्ये एक तीस मार्काचं इंटरनल असेसमेंट असतं आणि सत्तर मार्काचं एंटर्म एक्झामिनेशन आम्ही म्हणतो ती ती परीक्षा असते.
हो. हो.
तर या अनुषंगाने विद्यार्थ्यांचं ते वीस ते बावीस क्रेडिटचं जवळपास प्रत्येक याच्यामध्ये प्रत्येक सेमिस्टरमध्ये चार पाच विषय असतात.
हो.
तर असे टोटल एकशे वीस एकशे बत्तीस क्रेडिट्सचा कोर्स पूर्ण तीन वर्षात सहा सेमिस्टरमध्ये विद्यार्थी शिकतो.
हं. हं.
आणि आता मी सांगितल्याप्रमाणे हे शिकत असताना तो थेरी आणि प्रॅक्टिकल या दोन्हीचा अंतर्भाव करत असतो.
हं. प्रॅक्टिकल. अच्छा.
त्यामुळे त्यांची जी म्हणजे हँड्स ऑन स्किल मिळवण्याचा प्रकार असेल, एक रोजगार क्षमता वाढवण्याचा प्रकार असेल, हँड्स ऑन म्हणजे त्याला कौशल्य वाढवणे, म्हणजे काम कसं करायचं, थोडक्यात हा करिक्युलमच एक अशा प्रकारे डेव्हलप केलेला आहे आपण polytechnic चा की डिप्लोमा झाल्यानंतर इंडस्ट्रीमध्ये तो काय जॉब रोल करतोय, त्या त्या जॉब जॉब रोल करता याला काय स्किल पाहिजे, ती आपण फीडबॅक सिस्टीम डेव्हलप केली आणि त्यामध्ये त्या त्या जॉब रोलच्या अनुषंगाने मग आपण करिक्युलम डेव्हलप केलेला आहे.
हँड्स ऑन स्किल म्हणजे मराठीत काय त्याला? हां. अच्छा. हो. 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 ओके. अच्छा. अच्छा, म्हणजे अकरावी बारावी म्हटलं की कसं की क्लासरूम, शिक्षक शिकवतात, वह्या, पुस्तकं, हा हे नजरेसमोर उभं राहतं.
हां, येस येस करेक्ट.
तसं polytechnic चं तसं नाही.
हां, polytechnic मध्ये जॉब रोल महत्त्वाचा आहे आणि त्या जॉब रोलच्या अनुषंगाने काय perform, yes yes correct correct.
हां. म्हणजे तो मुलगा इंजिन दुरुस्त करताना दिसेल, अ, सिमेंट कसं बनवायचं, माती कशी कालवायची, म्हणजे शि हां.
म्हणजे ते छो हे छोटे छोटे आहे. आता आमच्याकडे एक मायक्रो प्रोजेक्ट्स, हां, polytechnic च्या अभ्यासक्रमामध्ये मायक्रो प्रोजेक्ट्सचा सुद्धा कॉन्सेप्ट आहे, सूक्ष्म प्रकल्प.
अच्छा, छोटे. सूक्ष्म प्रकल्प. अच्छा.
याच्यामध्ये विद्यार्थ्यांचा आता एक्झाम्पल द्यायचं झालं तर म्हणजे polytechnic मध्ये आता जेव्हा मी व्हिजिटला जातो तेव्हा मी मायक्रो प्रोजेक्ट बघितलेले आहे, तर ते म्हणजे प्रॅक्टिकल नॉलेज अप्लाय करून ते मायक्रो प्रोजेक्ट बनवतात.
हं. हं.
फॉर एक्झाम्पल एक मोटर असते, तर मोटर नादुरुस्त पडलेली एक मोटर होती किंवा हे आपलं सर्किट आहे, या सर्किटच्या अनुषंगाने ते कसं करून पाहायचं आणि ते ते लॅम्प कसं ऑपरेशनल होतात, तर आणि नादुरुस्त पडलेले इक्विपमेंट, नादुरुस्त असलेले इक्विपमेंट विद्यार्थ्यांनी आपल्या याच्या माध्यमातून मायक् आपल्या मायक्रो प्रोजेक्टच्या माध्यमातून सुरू केलेली आहे.
अच्छा. हां. हो, हो. हो. हं. हो. हो. हं, हं. हो. हो. अच्छा.
येस, त्याच्यामुळे हे स्किल जे वाढवण्याचा प्रकार जे म्हणतोय ते या अनुषंगाने एक चांगला पर्याय
तर ते सर अच्छा. सर, ते मी पाठीमागे एक असं ऐकलं होतं की म्हणजे एक इंजिनियर असेल तर त्याच्यामागे तीन polytechnic one हां आणि एट काहीतरी I T आयवाले असेल.
आहे. Yes, one three eight eight I T I. हां, सांगतो.
तर ते जरा काय कन्सेप्ट असेल? हां.
हा बारावीत आहे, म्हणजे दोन हजार बारामध्ये अकरा बारामध्ये हा कॉन्सेप्ट होता.
हां.
एका एक इंजिनियरच्या मागे तीन आपले डिप्लोमा इंजिनियर आणि आठ I T I holders.
हो. हो. I T I.
आता काय झालं की इंडस्ट्री स्पेक्ट्रमच बदललेला आहे.
हं.
म्हणजे इंडस्ट्री स्पेक्ट्रममध्ये इतक्या म्हणजे इंडस्ट्री फोर पॉईंट झिरो, आता फाय पॉईंट झिरो, रोबोटिक्स या सगळ्या बाबी आपण बघतोय.
हो, हो.
तर पहिले पहिल्यांदा जे काम व्हायचं आहे ते एक ऑर्डर फ्लो ऑफ ऑर्डरप्रमाणे व्हायचं आहे, ते आता नाही.
हो. हो.
आता मेकॅनि मेकॅनाइज्ड पद्धतीने जात आहे. म्हणजे कॉम्प्युटर, रोबोटिक्स या बाबीच्या अनुषंगाने सगळे कमांड्स आहे ते करून, त्याच्यामुळे ही जी मिडल लेवल किंवा ही होतं आहे त्याचं ते आता अपस्किलिंग झालेलं आहे.
हो. हो, हो. अच्छा.
परंतु आपण जे डिप्लोमाच्या मी स्किल ओरिएंटेड, वारंवार मी स्किलवर काय येतोय की ऑपरेशनल बाबी ज्या आहे त्या करून पाहण्याची जी वृत्ती आहे ती polytechnic च्या विद्यार्थ्यांमध्ये फार मोठी असते.
हो, हो. हो. अच्छा.
आणि इंडस्ट्रीचा जर आपण विचार करतो म्हटलं तर इंडस्ट्री हाऊसेसला आम्ही जेव्हा करिक्युलम करण्याकरता जेव्हा इंडस्ट्रीचे सर्च कॉन्फरन्स घेतो तर त्यामध्ये
हो. अच्छा. म्हणजे अ, अ, अभ्यास तयार करताना तुम्ही कुठला मास्तर तयार करत नाही, तर तुम्ही उद्योजक, म्हणजे ते कुणी असेल, टाटा असेल, एशियन पेंटवाला असेल, कुणी असेल.
येस इंडस्ट्रीचे इन नाही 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 इंडस्ट्रीचं इनपुट, येस इंड ये त्या एल अँड टीचे आहे आमच्याकडे, टाटा मोटर्सचे आहे, सगळे सगळे म्हणजे आपले सिमेंट्सचे आहे.
हो. हो.
हे आपले अकॅडमिक कमिटी जे असतात ती ती तिथे आपले इंडस्ट्री एक्सपर्ट असतात, आपले आमचे शिक्षक तज्ज्ञसुद्धा असतात, कारण ते त्यांना त्या याच्यामध्ये बसवावं लागतं.
हो. हो. हो, हो. हो, हो.
परंतु बेसिक इनपुट्स जे आहे ती आपल्या इंडस्ट्री स्टॉलवर्ड्सकडनं येतं, इंडस्ट्री एक्सपर्ट्सकडनं येतं आणि ती मग आम्ही करिक्युलममध्ये फ्रेम फ्रेमअप करतो.
हो. अच्छा. अच्छा.
आणि मी सांगायचा मुद्दा हा होता की जेव्हा इंडस्ट्री सोबत आमचं बोलणं होतं तेव्हा they prefer engineers with diploma and degree.
अच्छा, म्हणजे
कारण त्याच्यामध्ये काय असतं की ह्या तीन वर्ष, दहावीनंतर तीन वर्षात त्याला बऱ्यापैकी एक त्याचं अप्रोच, प्रॅक्टिकल अप्रोच झालेला असतो, स्किल ओरिएंटेशन असतं आणि तो मग त्याचं जे ग्रुमिंग असतं इंजिनियर करत असताना ते तो दुसऱ्या वर्षापासून जेव्हा इंजिनिअरिंगला जातो तेव्हा त्याला ते कॉन्सेप्च्युअल बाबी समजणे, पुन्हा हँड्स ऑन स्किल करणे आणि तो परिपूर्ण अभियंता जो आहे तो परिपूर्ण अभियंता तो डिप्लोमा प्लस डिग्री होतो, असं इंडस्ट्री लोकांचं म्हणणं आहे.
बरोबर. हां. हो. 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 अच्छा.
येस,
सर, तुम्ही इंडस्ट्रीचा उल्लेख केला, अ, मुलं कशी तयार होतात अ, हे सांगितलं. सर, मी असं ऐकलं आहे की अ, जे हनुमंत हनुमंतराव गायकवाड आहेत, बी व्ही जीचे मालक, तर ते सुद्धा polytechnic चे विद्यार्थी आहेत.
बीव्हीजीवाले. Yes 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 correct correct. आमचे जी पी पुण्याचे ॲल्युमिनाय आहे ते आणि सक्सेसफुल ॲल्युमिनाय.
बरं.
असे कित्येक उदाहरणं आहे आमच्या म्हणजे पूर्ण याच्यात आपल्या शासकीय तंत्रनिकेतन म्हणा किंवा आपले प्रायव्हेट polytechnic म्हणा, त्यामध्ये बरेच उद्योजक झालेले आहे.
हं. बरं. हं. हं. हो.
म्हणजे डिप्लोमा लेवललाच ते थांबलेले नाही, म्हणजे म्हणजे बेसिक डिप्लोमा करूनही काही आहे.
अच्छा. हां. हो.
आता आमच्या गव्हर्निंग काउन्सिलचे मेंबर आहे डॉक्टर भरतदादा आमळकर, त्यांनी जळगावच्या polytechnic मधनं डिप्लोमा केला आणि त्याच्यानंतर आता जळगावलाच एक यशस्वी उद्योजक आहे आणि त्यासोबतच आमच्या गव्हर्निंग काउन्सिलचे म्हणजे एम एस बी टीची जी गव्हर्निंग काउन्सिल आहे त्या गव्हर्निंग काउन्सिलचे मेंबरसुद्धा आहेत ते.
बरं. हां. बरं. बरं. हो. अच्छा, म्हणजे सर थोडक्यात की polytechnic अभ्यासक्रम पूर्ण केलेली मुलांना नोकरी तर मिळतेच सहजपणे, पण ते उद्योजकही होतात.
येस येस, उद्योजकही होतात, दोन्ही आहे, म्हणजे नोकरी मिळते, उद्योजक उद्योजक होतात आणि त्या त्याच नंतर ते डायरेक्ट सेकंडरीला जाऊन डिग्रीसुद्धा करतात.
हो.
आणखी एक सांगतो, म्हणजे करिक्युलमचा पार्ट म्हणून आम्ही काही तर तिसऱ्या वर्षाला जे प्रोजेक्ट्स तयार करतो, म्हणजे तर त्या प्रोजेक्ट्सची मग आम्ही स्टेट लेवलला, रिजनल लेवलला कॉम्पिटिशन घेतो.
अच्छा. हं, हं. हो, हो.
तर जे कॉम्पिटिशन जे आहे म्हणजे प्रोजेक्ट कॉम्पिटिशन, त्या प्रोजेक्ट कॉम्पिटिशनच्या मधून चांगले प्रोजेक्ट निवडतो आपण आणि त्यांना पारितोषिक देतो.
हं. हो. अच्छा.
आणि ते पुन्हा आमचा असा प्रयत्न आहे पुढे जाऊन की त्यांना इन्क्युबेट कसं करता येईल, तो सुद्धा प्रयत्न आहे.
अच्छा. इन्क्युबेट म्हणजे उद्योजक.
इन्क्युबेट म्हणजे त्याला एक प्रोडक्शन लेवलला नेईपर्यंत आपल्याला कसं हँडहोल्डिंग करता येईल.
हो, हो.
आणि आता हेच नाही फक्त, म्हणजे आता करिक्युलमचा जे भाग बोलतोय आपण, आता आपण एम एस बी टीच्या माध्यमातून काही centre of excellence, I O टीचे सेंटर ऑफ एक्सलन्स, रोबोटिक्स या बाबीचे सेंटर ऑफ एक्सलन्स सगळे आमच्या ऑटोनॉमस polytechnic आहे ते तिथे आपण यावर्षी प्रस्तावित यावर्षी त्याचं इन्स्टॉलेशन सुरू झालेलं आहे.
हो. बरं, बरं. बरं.
म्हणजे विद्यार्थ्यांना अद्ययावत ज्ञान देण्याकरता आमचे प्रयत्न आहे.
सर अ, हो. सर, अ, अ, खाजगी, त्याच्यानंतर विनाअनुदानित, अनुदानित आणि सरकारी, त्यानंतर स्वायत्त, तर अशा काही महाराष्ट्रातली मोजकी काही कॉलेजांची नावं सांगा की जिथे हे चांगल्या प्रकारे असे प्रयोग चालू आहे, जिथे इंडस्ट्री इन्व्हॉल्व आहे, शिक्षक चांगलं काहीतरी करतायत. त्यानंतर कुठल्या कुठल्या इंडस्ट्री, कारण काय आहे, मुलांच्या डोक्यात इंडस्ट्रीची नावं असतात, तर असे इंडस्ट्रीची नावं पाच पंचवीस नावं घेतली तरी चालतील की जे खरे इन्व्हॉल्व आहेत विद्यार्थ्यांसोबत, शिक्षकांसोबत, अशी काही उदाहरणं तुम्ही जरा सांगितलं तर बरं होईल.
सांगतो. आमचे जे ऑटोनॉमस polytechnic आहे त्या ऑटोनॉमस polytechnic autonomous polytechnic गव्हर्नमेंट polytechnic Mumbai आहे, सगळे रिजनल प्लेसेसला ऑटोनॉमस polytechnic आहे.
हां, कुठलं? नाही की म्हणजे कुठ मुंबई पुण्यात? अच्छा, किती आहेत असे?
पुणे असे ग शासनाचे सात आहेत आणि एडेडचे पुन्हा पाच आहेत, म्हणजे बारा ते चौदा polytechnic आमचे
ओके, बरं, अच्छा अच्छा.
ऑटोनॉमस आहे. म्हणजे ते त्यांचं त्या शासकीयमध्ये मुंबई, पुणे, नाशिक, संभाजीनगर, अमरावती, नागपूर, कोल्हापूर, बरोबर.
शासकीयमध्ये कुठले कुठले आले? हां, अच्छा, हो
आणि मग एडेडमध्ये पुण्याचं खुसरोवाडी आहे, इथे सेंट झेवियर आहे, त्याच्यानंतर सोमय्या आहे, एस बी एम आहे,
हो हो. V J T?
V J T S also aided polytechnic, yes.
अच्छा अच्छा. आणि सी ओ ए पीमध्ये polytechnic नाही.
आणि सी ओ मध्ये polytechnic नाही आहे, येस.
अच्छा,
हां. आणि काय करतं आणखी म्हणजे एक जनरिक सांगतो, आम्ही एम एस बी टीच्या माध्यमातून एक त्याचं त्या संस्थांचं मॉनिटरिंग करतो आणि त्या मॉनिटरिंगमध्ये ग्रेडिंग देतो संस्थांचं.
हो हो. अच्छा,
ते ग्रेडिंग ज्या संस्थेचं ग्रेडिंग एक्सलंट आहे ते ती संस्था उत्तम.
हो, अच्छा,
आणि हे आम्ही पालकांना, विद्यार्थ्यांनासुद्धा admission जेव्हा प्रक्रिया सुरू होते तेव्हा आम्ही एम एस बी टीच्या वेबसाईटवर सांगतोय की हे पूर्ण राज्यातलं जे ग्रेडिंग आहे, ग्रेडिंग ती तिथे ठेवलेलं आहे.
हां, हो, हो,
तुम्ही आपलं जेव्हा प्रवेशाकरता ऑप्शन भराल तेव्हा ते ग्रेडिंगकडे बघून घ्या.
हो, अच्छा,
त्याच्यामुळे जो ओढा आहे विद्यार्थ्यांचा तो आपण म्हणता त्याप्रमाणे एक्सलंट संस्थांकडे जास्त आहे.
अच्छा,
आणि त्या त्यासोबतच आम्ही आता एन बी ए ॲक्रेडिटेशनचा ओढासुद्धा भरपूर मोठ्या प्रमाणात करतो आहे.
हो,
एक परिस्पर्श योजना आम्ही आणलेली आहे राज्य शासनाच्या माध्यमातून, तर ती परिस्पर्श योजनेच्या माध्यमातून सुद्धा आम्ही आता एन बी ए ॲक्रेडिटेशन जास्तीत जास्त कसं होईल हे बघतोय.
अच्छा, अच्छा, अच्छा,
आणखी एक सांगायचा मुद्दा, करिक्युलम करिक्युलम स्ट्रेंथन करण्याकरता, करिक्युलम स्ट्रेंथन म्हणण्यापेक्षा नॅशनल म्हणजे national education policy twenty twenty, तर ही आम्ही आमचे मंत्री महोदय माननीय श्री चंद्रकांतदादा पाटील आणि आमचे प्रधान सचिव श्री माननीय श्री विकासचंद्र रस्तोगी सर या दोघांच्या पुढाकाराने आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही राज्यात, म्हणजे महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे की मागच्या वर्षीपासून शैक्षणिक वर्ष तेवीस चोवीसपासनं या एन ई पी ट्वेंटी ट्वेंटीशी सुसंगत अभ्यासक्रम आम्ही एम एस बी टीच्या माध्यमातून डिप्लोमामध्ये राबवतो.
हं, अच्छा, हो, हं, हो, हो, अच्छा, अच्छा, हो,
engineering मध्ये राबवतो हा भाग वेगळा, म्हणजे ऑटोनॉमस engineering मध्ये आम्ही मागच्या वर्षी सुरू केलेली आहे आणि यावर्षी आपण ते सगळ्या ॲफिलिएटिंग engineering कॉलेजमधून राबवणार आहोत, परंतु मागच्या वर्षीपासूनच आपण एम एस बी टीच्या माध्यमातून ते राबवतो.
बरं, अच्छा, अच्छा,
आणि त्यामध्ये एक इंडस्ट्री कनेक्ट कसा असतो ते सांगतो. बारा आठवड्याचं इंडस्ट्रियल ट्रेनिंग चौथं सेमिस्टरनंतर आम्ही त्याच्यामध्ये
हो. ते इंडस्ट्रीची जरा नावं सांगा ना, ते ऐकायला मला सारखं.
सांगतो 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 दहा हजार प्लस, हां दहा हजार प्लस इंडस्ट्री आमच्याकडे डा डाटा उपलब्ध आहे.
दहा हजार, सॉरी, हां, हो, हां. अच्छा, ते तुमच्या ह्या कोर्सेससोबत कनेक्ट आहे, म्हणजे त्यात छोटे छोटेपासून मोठ्यातले मोठे.
त्याच्या हां हां त्या त्याच्यामध्ये एल अँड टी आहे, टाटा मोटर्स आहे, त्याच्यानंतर आपलं गोदरेज आहे, नंतर शासनाचे डिपार्टमेंटसुद्धा आहे, म्हणजे पी डब्ल्यू डी असू दे, वॉटर सप्लाय असू दे, आपल्या म्युन्सिपल कॉर्पोरेशन आहे.
हं. हां. अच्छा. अच्छा. बरं. बरं. बरं.
म्हणजे आता ग्रामीण भागात काय असतं, ग्रामीण भागात इंडस्ट्री फॉर एक्झाम्पल गडचिरोलीचा विचार करतो म्हटलं तर गडचिरोलीकडे आपले इंडस्ट्री मिळत नाही, परंतु मग अशा ठिकाणी आम्ही ते आपले ज्या इंडस्ट्रियल हाऊस ज्या काय म्हणतात त्याला मोटरचं गॅरेजेस आहे तिथेसुद्धा ते जाऊन हँड्स ऑन स्किल करायचं असतं, तर तिथेसुद्धा आम्ही परवानगी देतो त्यांना करायला.
हो. हो. हो, हो. अच्छा. अच्छा.
तर या अनुषंगाने आम्ही टेन थाउजंड प्लस इंडस्ट्रीमध्ये जवळपास मागच्या तीन वर्षात आम्ही सत्तर हजारच्या वरती विद्यार्थी ह्या म्हणजे आता आता के स्कीम आली, परंतु आय स्कीमच्या वेळी सहा आठवड्याचं जे ट्रेनिंग आहे ते आम्ही या माध्यमातून करत होतो आणि आतासुद्धा तोच पॅटर्न पुढच्या याच्यामध्ये राहणार आहे.
हो.
म्हणजे सहा आठवड्याच्या ऐवजी आम्ही आता बारा आठवडे केलेला आहे. त्याच्यानंतर आणखी self study, self learning assessment, विद्यार्थ्यांना एक म्हणजे काय तो प्रत्येक विषयामध्ये शिकत असताना आणखी काही त्याला एक्सप्लोअर करता येईल का, त्या अनुषंगाने सेल्फ लर्निंगचा असेस हे सुद्धा ठेवलेलं आहे त्याला.
हो.
म्हणजे त्या अनुषंगाने तो एक काही प्रॅक्टिकल्स करेल, आपलं एसे लिहून काढेल किंवा एखादा टॉपिक घेऊन त्यावरती एक प्रेझेंटेशन तयार करेल, अशा प्रकारचं सेल्फ लर्निंग मॉडेलसुद्धा या के स्कीममध्ये आणलेलं आहे. एन ई पी म्हणजे मल्टी पॉईंट एक्झिट आणि मल्टी पॉईंट एंट्री हा एक कॉन्सेप्ट आहे.
ओके. अच्छा.
तर तो आता डिप्लोमाच्या अनुषंगाने एक्झिट सहसा विद्यार्थी डिप्लोमाला admission झाल्यानंतर होत नाही, काय हार्डली पाच टक्के विद्यार्थी असतात, त्यांचे कौटुंबिक किंवा सामाजिक काही इश्यू असेल तरच तो एक्झिट एक्झिट होतो विद्यार्थी. तर असं पहिल्या वर्षी जर डिप्लोमा डिप्लोमाला admission झाला परंतु कंटिन्यू करू शकला नाही तर पहिल्या वर्षी बाहेर पडत असताना त्याला आणखी ॲडिशनल काही क्रेडिट्स करायचे असतात सहा आठ, आणि त्याला सर्टिफिकेट ऑफ व्होकेशन हा हे मिळे मिळेल.
हो. अच्छा.
त्यानंतर दुसऱ्या वर्षानंतर एक्झिट करायची त्याची इच्छा झाली तर तो डिप्लोमा इन व्होकेशन मिळेल आणि तिसऱ्या वर्षी रीतसर डिप्लोमा इन engineering मिळेल.
हो. अच्छा. अच्छा.
आणि हे पहिले दोन म्हणजे डिप्लो सर्टिफिकेट ऑफ व्होकेशन आणि डिप्लोमा ऑफ व्होकेशन घेतल्यानंतर त्याला पुढे तरी वाटलं की नाही let me enter into the education and complete my diploma, तर तो पुन्हा येऊन तो डिप्लोमा करू शकतो.
अच्छा.
हे प्रावधान आम्ही मागच्या वर्षीपासून जे विद्यार्थी एंट्री घेतलेली आहे, ज्यांनी प्रवेश झालेले आहे त्यां त्यांच्याकरता उपलब्ध करून दिलेलं आहे.
हो.
आणि आता admission सुद्धा बऱ्यापैकी वाढत आहेत.
हो.
म्हणजे आमच्या मागच्या वर्षी सत्त्याऐंशी टक्के admission झालेलं आहे इंटेक कॅपॅसिटीच्या अनुषंगाने.
अच्छा.
म्हणजे जी चार पाच वर्ष पाच वर्षापूर्वी ज्या पन्नास साठ टक्क्यावर admission होत्या त्या आम्ही या स्कूल कनेक्टच्या माध्यमातून करतो आहे.
हो.
तर आता सर
आणि महत्त्वाचं म्हणजे त्यातल्या मॅक्झिमम लोकांना नोकऱ्या मिळतात.
नोकऱ्या मिळतात, येस, सत्तर सत्तर टक्क्याच्या आसपास.
ते मगाशी तुम्ही काहीतरी सांगितलं की काय सतत.
हां, आणि एक गुणवत्ता वाढ आता म्हटल्याप्रमाणे मला सर्व पा म्हणजे आपल्या माध्यमातून लय भारी एक चांगलं चॅनल आहे आणि या चॅनलच्या माध्यमातून सर्व विद्यार्थी आणि पालकांना एक माझं नम्र आव्हान आहे की डिप्लोमा करण्याकरता आपल्या पाल पाल्यांना पाठवा आणि डिप्लोमाच्या माध्यमातून तीन वर्षात एक रोजगार क्षमता वाढवणे, स्किल ओरिएंटेड रोजगार क्षमता वाढवणे आणि डिग्रीकरता जाण्याचा पर्यायसुद्धा उपलब्ध ठेवण्या असणं हे महत्त्वाचं आहे.
बरोबर. हो.
आणि या अनुषंगाने डिप्लोमा हा एक उत्तम पर्याय आहे.
धन्यवाद सर, तुम्ही फार अनमोल आणि अमूल्य अशी माहिती विद्यार्थी पालकांना दिली. शिक्षण क्षेत्रात जे कार्यरत शिक्षक असतील दहावी हायस्कूल लेवलला किंवा ज्युनियर कॉलेज लेवलला, त्यांनासुद्धा यातून बरीचशी नवी माहिती मिळेल. आणि लयभारीने ही फक्त आता सुरुवात केलेली आहे शिक्षणविषयक माहिती देण्यासाठी. आम्ही यातले आणखी विद्यार्थ्यांना प्रत्येक प्रवेश प्रक्रियेच्या प्रत्येक स्टेपवरची आम्ही माहिती देणार आहोत. vinod mohitkar सरांना आम्ही येऊन भेटत राहू आणि त्यातून तुम्हाला <clears throat> प्रवेश कसा घ्यावा, अभ्यासक्रम <clears throat> अभ्यासक्रम कसे निवडावेत, चांगले अभ्यासक्रम कसे कोणते, वाईट अभ्यासक्रम कोणते, वाईट कॉलेजेस कुठली, चांगली कॉलेजेस कुठली, असं तुम्हाला स्वतःला अनुमान काढता येईल, निदान करता येईल. अशा प्रकारची माहिती आम्ही इथून पुढे देणार आहोत. त्यामुळे तुम्ही आवर्जून हा आमचा चॅनल सबस्क्राईब करा आणि हा आमचा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. मोहितकर सरांचा या व्हिडिओच्या अगोदर अजून एक व्हिडिओ शूट झालेला आहे, तोही तुम्ही अगदी आवर्जून बना बघा. आणि तुम तुम्हा सगळ्या विद्यार्थी पालकांना माझ्या लयभारीकडून आणि शासनाच्याकडूनही शुभेच्छा. तुमचं उज्ज्वल भवितव्य घडो.
उज्ज्वल भवितव्याकरता शुभेच्छा.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.